हाय सर्वांना, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. कारण मी खूप दिवसातून व्हिडिओ बनवते, जवळजवळ 15 दिवस झाले असतील व्हिडिओ नाहीत. जे व्हिडिओ टाकले ते पाठीमागचे व्हिडिओ होते माझे. तर आत्ता मी आले मम्मीकडं भांबुर्डीला. आरुष ये ना. आरुष समोर झोका खेळतोय. तर घरामध्ये रेंज येत नाही, रेंजचा प्रॉब्लेम आहे, यासाठी मी बाहेर व्हिडिओ बनवते. मम्मी ही शेतातच राहते, म्हणजे साईडनं शेत आहे आणि मध्ये राहते. तरी इथं पाठीमागं दिसते ती बाजरे. तर मम्मीकडे येण्याचं कारण काही खास नव्हतं, पण चला की म्हणलं जाऊन येऊया. खूपच आठवण येत होती मम्मीची, म्हणून मी आले. सकाळी आले मी. आज शनिवार आहे, उद्या रविवार आणि सोमवारी जाणार आहे. माझं थोडंसं काम पण आहे, ते करून मी जाणार आहे. तर आरुष झोका खेळतोय. आरुषचा व्हिडिओही तुम्हाला दाखवते कसा झोका खेळतोय आरुष.
मम्मी कडेला धरून देते.
ए मध्ये दे ग झोका मानसी.
हाय. हाय.
हाय.
अरे चल केला.
होय, पडशील की.
मम्मी, माझा रुमाल खाली बसलाय. अरे नाही तो झोका.
ए चल, बस कर, चल. खेळ मग. आता 2 दिवस मी इकडेच आहे, त्याच्यामुळं लाईव्ह होईल किंवा न होईल, कारण जिओला रेंजचा प्रॉब्लेम आहे इकडं. त्याच्यामुळं जमलं तर घेईल लाईव्ह, नाही तर नाही. तर पाऊस वगैरे भरपूर झाला इकडं, तुम्ही तर बघतायच, बाजऱ्या खूप मोठ्या आल्यात, कारण सुरुवातीलाच पाऊस झाला इकडं.
तर मी येताना आरुषला स्कूलमधूनच आणलं होतं. आज सॅटरडे होता, हाफ डे होता त्याचा, 12 वाजता स्कूल सुटतं. तर त्याचा होमवर्क आहे हा, सांगितला होता टीचरनं. तर मी त्याची बुकं वगैरे घेऊन आले, नोटबुकं पण आणलेत, कारण इथून गेलं का एक्झामच आहे, टेक्स्ट वगैरे आहेत, तर त्या कंप्लीट करायचे आहेत मला, म्हणजे होमवर्क कंप्लीट करून घ्यायचा आहे. आणि टेस्ट पण मंगळवार सोमवारी आहे टेस्ट, तर ती टेस्ट पण त्याची मलाच घ्यावी लागणार आहे असं वाटतं आहे, कारण आम्ही तर सोमवारी जाणं होणार नाही एवढ्या लवकर स्कूलमध्ये. तर बघूया काय होतं आहे. तरी पण 12 वाजेपर्यंत गेली तर 1 वाजेपर्यंत स्कूल असते, तरी पण मी त्याला टेस्टसाठी पाठवणार आहे सोमवारी, पण लवकर गेली तर. तर चला, आज प्रवासानं पण खूप कंटाळा आला आहे आणि शॉर्टमध्येच व्हिडिओ टाकते मी इथं बसून, कारण घरी म्हणजे रेंज नसते. इथंच व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर उद्याच्याला जमलं तर शेतातले वगैरे व्हिडिओ टाकेल, पाऊस वगैरे नाही आला तर, कारण घराजवळच शेत आहे, त्याच्यामुळे शेतात वगैरे जाणार आहे. तर हा छोटासाच व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर. आणि चला, उद्या भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. बाय.